श्रीरामपूर शहर पोलिसांनी अवैध शस्त्रास्त्रांविरोधात मोठी मोहीम उघडली असून दोन दिवसांपूर्वी श्रीरामपूरमध्ये तीन गावठी पिस्तुलं जप्त केल्यानंतर आता पुन्हा एकदा मोठी कारवाई करत पोलिसांनी पाच बेकायदेशीर तलवारींसह एका आरोपीला जेरबंद केले आहे पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत शहरातील वार्ड नंबर दोन परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून गुलाब नबी अनवर शेख या वीस वर्षीय युवकाला बेकायदेशीररित्या तलवारी बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेतले त्याच्याकडून तीन हजार रुपये किमतीच्या पाच तलवारी हस्तगत करण्यात आल्या आहेत काही दिवसांपूर्वीच तीन गावठी पिस्तुलांचा मोठा साठा जप्त करणाऱ्या श्रीरामपूर शहर पोलिसांनी पुन्हा एका कारवाईत पाच तलवारी जप्त करत शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर वचक निर्माण केला आहे आरोपी गुलाब नबी शेख याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोली पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे काल दिनांक सप्टेंबरच्या रात्री आम्हाला माहिती प्राप्त झाली होती की काजीबाबा रोड वॉर्ड नंबर दोनच्या मागील माँगी, बाजूमध्ये त्याच्या आजोबांच्या घरामध्ये तलवारी विक्रीसाठी घेऊन आलेल्या असून त्या तिथे त्याने ठेवलेले आहेत म्हणून त्यावरून आम्ही आमच्या शोध पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले असतात इसम नामे गुलाब नबी अनवर शेख राहणार काजीबाबा रोड दर्गाच्या पाठीमागे वॉर्ड नंबर दोन श्रीरामपूर यांनी त्याच्या आजोबांच्या घरांमध्ये पाच तलवारी तिथे लपवून ठेवलेल्या होत्या सदर तलवारी त्याने विक्रीसाठी आणल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती त्यावरून सदर इसमाविरुद्ध शस्त्र अधिनियम कलम चार सात पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरच्या हत्यार त्याने कुठून आणले आणि ते कुणाला विक्री करणार होतं याबाबत अधिक तपास करून पुढील कार्यवाही करण्यात येते शहर पोलिसांच्या या सलग आणि मोठ्या कारवाईमुळे गुन्हेगारी कृत्यांसाठी अवैध शस्त्रांचा वापर करू पाहणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आता अधिक आक्रमक झाले असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके सहाय्यक फौजदार सूर्यवंशी पोलीस हेडकॉन्स्टेबल प्रसाद साळवे पोलीस नाईक संदीप दरंदले पोलीस कॉन्स्टेबल संभाजी खरात संपत बडे मच्छिंद्र कातखडे अजित पटारे धनंजय वाघमारे रवींद्र शिंदे सचिन धुकळे बाळासाहेब गिरी आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल उज्ज्वला मुसमाडे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र त्रिभुवन हे करत आहेत याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट